महाराजच्या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो आपण सर्व इथं आला त्याबद्दल धन्यवाद देतो भारत मातेला अभिवादन करतो छत्रपती शिवराय महात्मा ज्योतिबा फुले म्हणजे बाबासाहेब आंबेडकर अहिलादे होळकर या सर्वांना नटमस्तक होत आपण सर्व लोकांनी अतिशय चांगलं इथं मत व्यक्त केलं फक्त चिंतेची बाब एकच आहे ते तुमच्या डोळ्यातले असू लक्षात घ्या ते काही सहानुभूती किंवा वेगळ्या प्रकारच्यासाठी आपण मीटिंग घेतलेली नाही आहे तुमचं दर्शन झालं म्हणजे आम्हाला ऊर्जा प्राप्त होतं गेलेली ऊर्जा पुन्हा आपल्याला इथं स्थापित करायची आहे चांदवडचा हा आमचा नेहमी त्याचं नाव बुजून जातो मी चंद्रभान याचे दोन पाय काहीच गेर दाबता येत नाही काहीच करता येत नाही दत्ता बुअसन सगळे असतात ज्योतीनदादा दोघे नवराबाई आहे मी ज्यांना नियुक्ती केली तेव्हा मी डोक्यात विचार करत होतो हे दोघंजण विदर्भात फिरन कसे ह्या दोघंही नवरा बायको अंध असताना सुद्धा विदर्भातलं एक गाव नाही प्रत्येक गावात आमचे छोटी दादा दिले डोळे नसते पण दृष्टी होती चंद्रभाम तर त्याच्या हातातच सगळे आहे आणि मग तुमच्यातून आम्हाला ऊर्जा प्राप्त होत लोक पडल्यानंतर देवदर्शनाला जातं कुठंतरी मान हलकं करायला जातं बच्छुकडू मन हलकं करायला नाही तर मन मजबूत कराले तुमची बैठक आणि मजबूत झालं पाहिजे लढता आलं पाहिजे राहता आलं पाहिजे पुन्हा सामान्यासाठी अधिक दोन गोष्टी करता आल्या पाहिजे यासाठी ही भेट हार जीत हमको हरा सकती ना जीत हमको बडा कर सकती है ना हार हमको छोटा कर सकती है हम जहाँ भी खडे हो जाते वा विजय की पताका लहरा लढरा <प्राथा> अशी कोणती गोष्ट आहे जी आम्हाला थांबू शकत असेल असा कोणता विषय जो आम्हाला थांबू शकत असेल तर ते शक्य नाही मित्र ही लढाई अधिक मजबूत व्हावी अधिक ताकदीनं आम्ही उभं राहावं यासाठी ही बैठक आहे डोळ्यातले आसू हे परायज परायजासाठी कधीच जीव देऊ नका डोळ्यात आसू येऊ द्या जेव्हा माझ्या गरीबाचं नुकसान होत असेल कुणाचं घर पेटत असेल कोणी मरत असेल कोणी बिमार पडत असेल आणि तिथं आम्ही जाता येत नसेल तर तेव्हा तुमच्या डोळ्यात असू पाहिजे पराजयासाठी येणारे आसू मित्र आम्ही कधीही खपून घेणार नाही छत्रपतीचा आणि शिवा नवा काशीचा एक प्रसंग आहे पन्हाळ्यावर सिद्धी जोहरनं वेढा टाकला आणि वेढा टाकता टाकताच छत्रपती अडकवून बसले अख्खं स्वराज्य अख्खा महाराष्ट्र चिंतेत होता हा वेळा सहा महिने नाही सात महिने नाही तर वर्षापासून तो वेळा तसाच होता आपला राजा छत्रपती अटकला आणि मग राजा अटकला तर रयत आम्ही पाहतो अडचणीत येणार आहे स्वराज्य आता खऱ्या अर्थानं इथला प्रत्येक जाती धर्मातला माणूस आम्ही पाहतो इथं अडचणीत आलेला होता आणि अशा वेळेस कामगिरी बजावाची होती प्रत्येकाला आम्ही पाहतो कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीनं आपण बलिदानाची भाषा त्यागाची भाषा भाषेतून आम्हाला समोर जायचं आणि कुठून तरी एक विचार आला एक संकल्पना आली सोंगातला शिवाजी तयार करायचा होता शिवाजी सारखा दिसणारा माणूस शोधायचा होता आणि सगळ्याची नजर शिवाना काशीवर गेली हो आणि शिवानवा काशी जेव्हा ही नजर केली शिवानवा काशीच्या घोड्यातून पाणी आलेलं जबाबदारी आली आणि ही रयत वाचक्याची जबाबदारी आली शिवानवा काशी आम्ही पाहतोय ज्यांना तलवार पकडता येत नाही कधी युद्धच खेळला नाही त्या छत्र त्या शिवानवा काशीच्या चेहऱ्यावर चे आनंद फुलत होता आता माझ्यावर काहीतरी जबाबदारी येणार आहे मला लढावं लागणार आहे मला छत्रपतीसाठी कामी यावं लागणार आहे मी रये साठी आता कुठेतरी मला सज्ज व्हावं लागणार आहे जबाबदारीनं लोक माग पावलं टाकतात पण छत्रपतीचा काळ असा होता जबाबदारी आली म्हणजे पत्करणारे लक्षात घ्या तेव्हा शिवाना काय शिक्षण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभे राहिले काय गंमत आहे काय धीर आहे काय ताकद आहे काय प्रसंग आहे लक्षात घ्या हे मुद्दाम मग तुम्हाला सांगतोय इतिहासातून खऱ्या अर्थानं काय घेतलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं आम्ही समोर गेलो पाहिजे ते लक्षात ठेवा शिवाने काशी जेव्हा समोर आले छत्रपती म्हटला रे उभे माझ्यासारखा फसणार तुला पाहून पण शत्रुपन तुला पाहून हसणार आणि एक एक कपडे आम्ही पाहतो अंगावर एक एक कपडे परिधान होत होते एक एक कपडे आम्ही पाहतोय शिवानावर काशी छत्रपती सारखा तो पोशाख सगळं दिसलं पाहिजे ते एक एक परिधान आम्ही पाहतोय सजवत होता शिवान हा काशी उभे छत्रपती सारखा दिसत होता आणि दिसत असताना जिजामातेनं दिलेलं कळ हातलं छत्रपती त्यांच्या हातात घालत होते छत्रपतीला माहीत होत का हा शिवाजी जरी दिसत तरी कधी असेल नये शिवान हा काशीचं कधी आम्ही पाहतोय मरावं लागेल हे काही सांगताय आज ज्या शिवारामा काशीच्या हातात मी कळ घालतोय तू ज्या दिसणार का नाही दिसणार माहीत नाही डोळ्यातले डोझ्रपतीच्या डोळ्यातून पडले आणि शिवानवा काशीचं वाक्य होतं की तुमच्या डोक्यात खऱ्या अर्थानं ठस ठस धरू नोंदून ठेव शिवानमा काशी म्हणत सहा चर्माचं पुण्य कमावलं अरे राज्यातल्या डोळ्यात पाणी माझ्यासाठी पडलं काय पाहिजे आयुष्यात अरे चार जन्म घेतले तरी ते माझ्या नशीबी कधी आलं नसतं सोड ते सत्ता सोड तो संसार सगळं काही बाकी छत्रपती शिवाने काशीसाठी छत्रपतीच्या डोळ्यात पाणी येत याच्यासारखं पुण्य नशिबी कधी आलं नाही मित्र इथंही जात मात होती हा आमचा धर्म होता तो सामान्य माणसासाठी लढताना सुद्धा एक पावलं सुद्धा मागे जात नव्हता आणि मग अशा या सगळ्या शेवाच्या राज्यामध्ये अधिक मध्ये उभं राहायचं आहे ते फक्त तुमच्यासाठी नाही ते फक्त माझ्यासाठी नाही तर शेवट अतिशय शेवट असणारा माझा जो दिव्यांग आहे जो अतिशय गरीब आहे ज्याच्या घरावर अजूनही छेत नाही त्याच्यासाठी लढायचं लक्ष आहे ही लढाई बच्चूगुडूच्या मंत्रीपदासाठी नाही त्याच्यासाठी नाही बोलावलं हे दिव्यांगाचं पद बच्चूगुड भेटलं पाहिजे याच्यासाठी नाही आहे तर ही लढाई आहे तर शेवट बसणाऱ्या माझ्या दिव्यांगाच्या भल्यासाठी त्याचं दुःख <पुण> दुप्प्यासाठी सज्ज व्हा साथ तलवार जरी हातात नसेल तर या संकटावर विश्वास ठेवा लढ सकते लढस जात आणि धर्म आणि पंथ महत्वाचा असत तेवढाच त्या पंथातला धर्मातला जातीतलं दुःख महत्वाचे असत आम्हाला पाडण्याची ताकद केली जात आणि धर्म वापरून पैसा आणि सत्ता वापरून प्रचंड मतभेद निर्माण केले तो ते हा माडी हा बौद्ध तो पाटील तो मुसलमान हा हिंदू हे शस्त्र वापरले धर्मजातीच्या नावावर भेदल्या गेलं पण आम्ही त्याच्यात थोडं जरी कमी पडलं असेल मित्र हो हा भेदा भेद हे जे काही आम्ही पाहतो व्यवहना आमच्या विरोधात केली कदाचित त्यांना यश आलं असेल तर त्यांना हे माहीत नाही पदार बच्चूकडू अहंकारही देत नाही तसा कडू पद नसेल तर थांबू सुद्धा शकत नाही हे कदाचित बच्चूकडू ची जिंकण्यापेक्षा पडण्याची जास्त चर्चा होतो माणूस बंद त्या सभागृहामध्ये बच्चूकडू पाहिजे होता रे हा आवाज महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यात

ही जाती धर्माची लढाई आहे आणि जेवढं दिव्यांगावर बोललं तेवढं जर जातीवर बोललो असतो जाती आम्ही धर्म आणि जातीचे शेर झालो असतो वाद झालो असतो पण धर्म जातीत आम्हाला गुंतून राहायचं प्रत्येकाचा धर्म प्रत्येकाची जात त्या न त्यानं त्याचा त्याचा अभिमान ठेवा पण प्रत्येक जातीतल्या धर्मातल्या दुःखाकडे आम्हाला जायचं

लढणारा कार्यकर्ता उभा करू या विचाराला मित्र खचून जाऊ नका डोळ्यात पाणी देऊ नका आणि म्हणून आम्ही पाहतोय का यासाठी ही बैठक कधी तुम्हाला संदेश येईल आदेश येईल पुढच्या लढाईसाठी सज्ज राहावं लागेल चोवीस तास तुमच्या आमच्या डोक्यात आम्ही पाहतोय लाडकी बहिणीला महिना दिला पैसे दिले चांगलं झालं पण दोन पाय नाही हात नाही डोळे नाही त्याच्यासाठी लढाव लागत हा तुमचा खऱ्या अर्थानं नामिक आहे याची का वाटत नाही हा आमचा सवाल आहे ज्या मायचं आमच्या भगिनीचं कुंकू पुसल्या गेलं आम्ही पाहतोय सत्ता पती जे सारा नाही त्याला तुम्ही पंधराशे देता न मागता देता पण जो अडचणीत आहे कष्टात आहे मेहनतीत जात त्याला मात्र लढावं लागतो हो हे दुःख आहे खरं दुःख का सत्ता कोणाची असू दे पण ते सामान्य माणसाच्या आणि कष्ट करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे याच्यासाठी खऱ्या अर्थान आम्हाला घरी करायची आहे आणि म्हणून आम्ही पाहतोय महिना आणि मानधनापुरती ही लढाई नाही अभिमानाची स्वाभिमानाची लढाई आहे ही अस्तित्वाची आहे जसं जातीचं आणि धर्माचं अस्तित्वाची लढाई सुरू आहे तशी वेदनाचं सुद्धा अस्तित्व झालं पाहिजे त्याची अस्मिता जागृत झाली पाहिजे त्याही भावना अवघ्या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानाच्या धक्तीवर पुन्हा पुन्हा उमटल्या पाहिजे मित्र हो। जाती आणि धर्माच्या लढाईत तुम्ही सत्तेत देऊ शकता पण आशीर्वाद हिहाचा असेल तर ह्या वेदनाच्या लढाईमध्ये उभं राहावं लागेल त्याच्या बाजूने खऱ्या अर्थानं सक्षमपणे आम्ही पाहतोय तो विचार आम्हाला लोकांपर्यंत न्यावं लागेल हे फार महत्वाचं आहे जाती धर्माच्या लढाईमध्ये सत्ता भेटू शकतं पण आशीर्वाद मात्र आमच्या लढीत भेटल्याशिवाय राहणार नाही हे खऱ्या अर्थान सांगीर् आणि म्हणून आपण लगेच आपण लगेच एक मोठं आंदोलन उभं करायचं प्रचंड तापतील कामाला लागला माझ्या तालुक्यातून हजार लोक कसे आमच्या ज्या भगिनी विधवा भगिनी आहे त्याला जोडतो जे समदुखी आहे समजातीची मदत नाही समदुखी जे लोक आहेत त्याला त्याला एकत्र करा इथून गेल्यानंतर जे काही तुमच्या व्हॉट्सअपवर सोशल मीडियावर रंगू द्या लढाई जाती धर्माची नाही तर जाऊ द्या सगळ्याकडे आमच्या आमच्यासारखे दुःखी असतात त्याला एकत्र करण्याच काम करा एक तालुक्यातून हजार हजार लोक इला अशा तात्त्यानं आम्हाला उभं राहण्याची गरज आहे कधीही संदेश होऊ शकत कधी उभं राहावं लागतं आता तलवार जरी नसेल तर लढावं लागतं हे सुद्धा आज काही नाही कारण हसीचा दूध टाळणारा माणूसच घरी घरी आला असं कारण सांगून थांबणार मला वाटतं आमच्या ते तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी ते घातक करू शकत आणि मग सगळ्यांनी ही जबाबदारी दिलेली पाहिजे काय महाराष्ट्र कार्यकर्ते तुम्हाला बरखस्त करायचं आहे कोणाला निवडायचं आहे हा तुमचा अधिकार आहे तुम्हीच तो निवडा बच्चूको तुमच्यासाठी लढासाठी आला पद द्यासाठी आला नाही हे मात्र केवळ करा शुद्धता झाली पाहिजे संघटना शिस्त असली पाहिजे हे मान्य आहे पण हा कठीण प्रसंग माझ्यावर घेऊन होता हा कठीण आहे कोणाले प्रमुख म्हणू कोणाले जिल्हा प्रमुख म्हणू कोणाले प्रमुख म्हणू हे माझ्याकडून शक्य नाही मी जेवढा आम्ही फायदो नंतर वाटतो तेवढा हवा सुद्धा हे सुद्धा डोक्यात ठेवा गेले बाजूला ठेवू तेले बाजूला ठेव ते याला पद्धते हे बच्चूकुडूला जमत नाही याच्यात तो बच्चूकुडू फेल आहे म्हणून तो तुम्ही निर्णय घ्या तुम्हीच एकत्र व्हा बसा जबाबदारी द्या हा नाही तो अशा पद्धतीनं कामाला लागा निस्वार्थपणे राहा पण माणसाले नक् करत नाही बच्चूकडू जर आमदारच उदाहरे चालला पण लोक असं म्हणत ना असं म्हणतय कि सौ पार्टीचे लोक बच्चू सौ पार्टीचे असणारे आमदार ज्या तापतीने तिथं बोलले नाही तो कधी आम्ही डर्क कधी तुमच्या आमच्या डोक्यात ठेवला नाही जे काही असंच का ते सडे तोड होत जे काही होतं ते सगळ्यांसाठी दुषितांसाठी होतय आम्ही कधी त्याचा दरच मानला नाही नेता क्या हमको सकते सत्ता क्या हमको हमको हो सत्ता सकती सत्तेसाठी बच पहिलाच झाला नाही असं मला वाटतं आणि म्हणूनच असलं नसलं आमदारची पद जरी काही लोकांना काही वेगवेगळ्या प्लॅनिंग करून वेगवेगळ्या प्रकारचं जात धर्माचं राजकारण आणून पाळलं जरी असेल तर बच्चूकूळ एवढा साधा नाही सोपा नाही एवढा कमजोर आहे नाही तो पदामुळे पडत अरे आधी मजा तो आहे पुन्हा बच्छीकुळ त्याच ताकदीनं आम्ही पाहतोय पेटून त्याच्यापेक्षा आधी दहा गुन्हा जास्त मित्र छत्रपतीचा काळ होता हजारो सैनिक पडलेले होते रक्त बामाळ झाले होते पण पुढचा तुला हाती घ्यायचा होता मरणाऱ्या सैनिकाची परवा केली नाही रयतेच राज्य आलं पाहिजे म्हणून आपल्या सवनगड्याच्या छातीवर घेतले दुसरा किल्ला ताब्यात लागला तो रयतेसाठी सामान्य माणसासाठी जिजाऊचा एक शब्द फार महत्वाचा आहे राजे राजे पण महत्वाचं नाही किल्लेगड महत्वाचे नाही हे किल्लेगड या किल्ले गडाच्या माध्यमातून माझ्या सामान्य माणसाला जेव्हा दुःख पोहोचवलं ते रयत महत्वाची आहे सत्ता महत्वाची नाही हे रयतीचे दुःख महत्वाचे आहे आणि ते रयत महत्वाचे ते कुठल्या जातीची आहे धर्माची आहे पंथाची आम्हाला माहिती नाही जे जे काय ज्या जातीची धर्माची असेल त्याच्यातले दुःख वेचवायचे आम्हाला ते दुःख आम्हाला खऱ्या अर्थानं वेचो की लढे जाती धर्माच्या व्यतिरिक्त आम्हाला अधिक मजबूत करायची आहे म्हणून लढणं नाही लढणार पडणार लढा आपल्याला रडणारे तुमच्या डोळ्यात ते शब्द थांबवा लागला तुमच्या भावना मला माहित आहे की बच्चू नाही पडला पाहिजे होता अरे बरोबर आहे पण पडला ना तो टेक्निकली पडला असेल की पण तुमचा माझ्यावर विश्वास कमी झाला की काय तुमच्या डोळ्यात पाणी येत आहे तलवार बाबून चोर छत्रपती का विचार आहे बाबा हे सगळे विचार घेऊन तुम्हाला मित्र समोर जायचं आहे इतकंच विरुद्ध नेहमी सांगत आलो का तुमच्यापर्यंत सत्ता आली असेल कदाचित राज्याचे काही फायदे भेटले असेल आम्हाला पण दुर्बीन लावून डोळे लावून पुन्हा त्या तरी दिव्यां ज्याच्याजवळ आई वडील नाही भाऊ नाही सत्ता पण नाही गावचा सरपंच पण उभा राहत नाही आमदार पण त्याच्यापर्यंत गेला नसत तोपर्यंत माझ्या कार्यकर्त्याने जावं नसतं आता अधिक चांगलं संघटन म्हणजे काय तर सत्तेत जाणार संघटन नाही सत्तेत तर सगळंच संघटन जातं सगळ्यांनाच सत्ता पाहिजे असतं पण आपली मात्र उलटी फेरी असली पाहिजे लोक सत्तेपर्यंत जात पण आम्ही सामान्य माणसापर्यंत जाता आलो पाहिजे ते घेत आमची ताकद त्या सामान्य माणसाच्या घरात खरा दिवा लावणारी असली पाहिजे घर पेटवणारी त्याला मदत करणारी असली पाहिजे चुकवलो आता खालीच आहे आता त्याच्यासाठी मतदारसंघ नाही आहे आता हाच मतदारसंघ आहे सांगा अधिक ओरानं फिरू अधिक वेळ देत आहे पण तुम्ही मात्र चुकू नका व्हॉट्सअपवर आपल्या आपल्याच फोटोचे गळे कापू नका त्यानं असं म्हटलं त्याचा फोटो फोटो होता बच्चूकूडच्या बाजूने कोण बसला ह्याच्यापेक्षा बच्चूकूड कोणासाठी बसला आहे हे त्याचा फोटो नाही अशा पद्धतीचा विचार करू नका अरे आपण लोकांच्या हृदयात आपला फोटो आला पाहिजे हा विचार केला त्याच्यासाठी अरे धुकं काय कमी आहे काय इव्हेंटचे कोण गेलं त्याच्यात कोणाला तरी हा विचार आहे का कोणतरी असा विचार करत का हे पहिले समजून घ्या आमनं बनलेलं संघटन जर पदा आम्ही त्या बॅनरबाजीसाठी वाया घेतलं तर मला वाटतं ते खरी हार गेल का हार बच्ची बोललं वाटतं पाहिलं तर हारलेला आहे ना अरे थोडीशी जफून ला लाभ जखम तेलासाठी तयार आहे पक्ष पडू शेतकरी आम्हाला फक्त दिवस दिव्यांग मजूर शेतकऱ्याचं राज्य येऊ दे अशा प्रकारच्या भूमिका आम्हाला समजाव्या लागेल हे कष्ट करणे करणारी आमची तयारी असू द्या मित्र सोशल मीडियामध्ये फक्त आणि फक्त तुमचे दुःख उमटू द्या वेदना उमट द्या ही लढाई अधिक कशी मजबूत होईल याच्यासाठी खरं तर सोशल मीडियाचा वापर करतो मी आणि माझा जिल्हा प्रमुख हो असं डोक्यात घेऊन होता मला असं वाटतं की माझ्या तालुक्यात अजूनही तालुका प्रमुख मी माझ्या मतदारसंघ कोणीच नाही सगळे सगळेच जण काम करतो तर कधीच कमी पडलं चार वर्ष झाले चार वेळा वीस वर्ष झाले त्याच मतदारसंघाला मला बोलतो त्यांना वाईट कसं म्हणून एकदा चुकले म्हणून ते काही बेमान झालं मला बिलकुल नाही महाराष्ट्र फिरत राहिलं नेमकं निवडणुकीत दोनच दिवस होते तसंही महाराष्ट्रावर फिरतो थोडा वेळ कमी दिला गेला असं थोडं काम कमी पडलं असं ते काम अधिक वाढवलं मतदार मतदाराला बेकार म्हणणं वाईट म्हणणं चुकीचं आहे त्याच्या डोक्यात कोणीतरी जाट टाकली असं मित्रम टाकलं असं माझा मतदार वाईट नाही तो दमदार आहे पण काही क्षणातला विचार जाती धर्माचा कोण टाकण्याचा प्रयत्न केला असेल कदाचित थोडंसा तो तिथं बघितला असेल म्हणून आम्ही त्याला वाईट आपली लक्षात घ्या हा जीत बच ती राहील पण आम्ही पाहतोय तर त्याला वाईट म्हणून चालणार नाही त्या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा अजूनही बच्चूकुडू आभारच मानेल कारण त्यानं सत्तेत पा त्यानं आम्हाला विधानसभेत पाठवलं हे खडकून असताना त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक एक पैसा जमा केला बच्चूकुळूसाठी आणि त्या कार्यकर्त्यांनी बच्चूकुडूला बगर झेंड्याचं बगर रंगाचं बगर नेत्याचं बगर पैशाचं चा, बच्चूकुडूला चार वेळेस विधानसभेत पाठवलं त्याला तसं वाईट नाही त्याला वाईट म्हणणं असं सगळा विचार करून मित्रो हा जीत हा विषय आपला असू शकत नाही लढणं आणि लढणं एवढंच पुरतं आमच्या डोक्यात असू द्या मला आपल्या सर्वांचा आभार मानतो आपण सर्वांनी केलेल्या भावना ज्या व्यक्त केल्या त्या प्रेमापोटी असेल जिव्हाळापोटी असेल मान्य करतो पण आम्ही पाहतोय एका ठिकाणी आपली निष्ठा आम्ही पाहतोय बच्चूकूडवर ठेवता कामा यांची निष्ठा कामावर ठेवा लागली त्या दुःखावर ठेवा लागतो बच्चूकूड तर नाम मात्र आहे या सगळ्या दातीला या सगळ्या वैभवाला या सगळ्या प्रचंड आम्ही पाहतोय आम्ही पाहतोय ह्या सगळ्या तुमच्या आमच्या एकंदरीत संघटनेला तुमची ताकद लागली तुमची मेहनत लागली आहे बच्चूकूड नाम मात्र आहे गळाचं मात्र सगळेच आहे आणि म्हणून कधी निरोप येईल या महिन्याभरात म्हणा का कधी म्हणा आम्ही त्यांनी करू तुम्हाला एक मेसेज येईल पण तुमची तयारी आता तयार असली पाहिजे असं नाही म्हटलं पाहिजे का बच्चू भाऊ हो, दोन दिवस लेट ठेवा हां कधी बी संदेश आता कमी बी लढणा पड पडसकता शिवाने मला काशीतलं थोडं माहिती तर तलवार म्हणून चालवता येत नाही म्हणून महाराज माझी नियुक्ती केला सुद्धा आणि म्हणून आपण पाहतो आहे का ही तयारी ठेवा कधी लढावं लागेल उतरावं लागेल आणि सरकारला कधी घरावं लागेल कधी सांगता येणार नाही ती तयारी सगळ्यांची आहे काही प्रॉब्लेम आहे सगळ्यांना त्या लढाई बच्चूकडो अधिक तुमच्यासाठी दोन अधिक दोन पावलं ताकदीनं टाकल्याशिवाय राहणार हजार पावले तेव्हा आम्ही पाहिजे अधिक त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं आम्ही हे पावलं टाकू आपल्या सर्वांचा आभार सगळ्यांनी जेवण करून जा आणि आरामशीर जा बिलकुल मला वाटते गाडी आली असेल तर काल आमचे दोन फोर पावले एकशे साठच्या स्पीडनं गेले आणि त्याच्यामुळं ते दुःख याच्यापेक्षा जास्त आहे पण अतिशय जबाबदारीपूर्वक आणि मेहनतीनं आपलं कुठेही आपले कुठेही रक्त तर ते सांगाण्यासाठी आपल्या स्वतःच्या गाफील किंवा अडचणीमुळं असं होत नव्हता आणि आता सगळेलाच खोटं काळा वाटत असेल तर मला वाटते आता मी राजेश जिल्हा दौरा करणारच आहोत तेव्हा आपण सगळ्यांचे फोटोही काढू फोटो काढून मग्न होऊ नका त्यांना सगळ्यांना भूक लागली असेल सगळेजण जेवण करू मी पण जेवण करतोय मी पण उपाशी आहे थोडा वेळ झाला त्याबद्दल निगीत व्यक्त करतो आणि इथं जो कार्यक्रम राबवला त्यांचे पण आभार मानतो आणि करू शकतो सांगतो